हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ही माझी गुड मॉर्निंग म्हणावी लागेल, कारण की खूप सकाळी सकाळी इथं ना मी आप्पे बनवते अक्षरशः. फक्त अजून आंघोळी केलेली नाही आहे. आज खूपच जास्त लेट झाला होता, कारण आता दोन दिवस झाला आम्ही गरबा खेळायला, गरबा खेळायला नाही, बघायला जातोय. तर येत म्हणजे रुद्रासाठी जाते मी, कारण तो ना खूप आवाज येतो ना गाण्याचा, तर मग चल ना मम्मा, चल ना, माझे मित्र गेले वगैरे वगैरे म्हणत असतो. मग त्याच्यासाठी मला जावं लागतं. मी जाऊन बसते, तो खेळतो, मज्जा करतो त्याच्या मित्रांसोबत. गरबा नाही खेळत, पण असंच मस्ती चालू असते. मग येताना लेट झाला, बारा वाजता तिकडून येताना परत मोबाईल बघून झोपेपर्यंत एकच वाजते. आणि त्यामुळं आज सकाळी आम्ही दोघं पण इतकं आरामात उठलो. माझ्या आधी रुद्र उठला, त्याच्यानंतर मी उठले. अक्षरशः साडेनऊ वाजले होते आम्हाला उठायला. उठल्या उठल्या सगळ्यात पहिला आम्ही ब्रश केला आणि म्हटलं चला आप्पे बनवूया. पीठ पण होतं तर, आणि त्याला खूप आवडतात आप्पे. म्हणजे मी पूर्ण एक आप्पे पात्र भरून करते ना, तर तो सगळं एकटा खातो. तो थांबून थांबून खातो, पण खातो. कारण मला इतके जास्त नाही आवडत आप्पे, इडली. मला डोसा थोडा आवडतो, इडली तर मला बिलकुल नाही आवडत. इडली पण तो खातो, तीन चार इडली तरी खातो, पण इडलीपेक्षा जास्त आवडीने आप्पे खातो तो. आणि आजचे आप्पेसुद्धा ना खरंच खूप जास्त छान झाले होते. आणि पहिले मला आप्पे जमायचेच नाही. तुम्ही माझे जुने ब्लॉग बघितले असतील ना, कारण की काय होतं ना, भांड्यावरती डिपेंड असते, हे मला आत्ता कळलं. कारण हे मी थोडं चांगल्या क्वालिटीचं भांडं घेतलं होतं पाचशे सहाशेच्या आसपास, तर याच्यामध्ये आप्पे बिलकुल चिकटत नाही. आणि आधीचं माझं अडीचशेचं होतं मिशोचं, तर त्याला ना आप्पेच नाही निघायचे, त्याला चिकटूनच बसायचे. तर आप्प्याची तुम्हाला आप्पेपात्राची लिंक पाहिजे असेल ना, तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, खूप जास्त छान आहे, मला प्रचंड आवडते. आणि तेव्हापासून माझी रेसिपीसुद्धा सुधारली म्हणायला हरकत नाही. आता बरेच जण ट्रोल करतात की तुझं पोरगं बघ इतकं हाडकुळं आहे, एवढं काटकासारखं आहे, खायला घालती का नाही वगैरे वगैरे. तर मी काय खायला घालती, गावाकडे गेलं ना तर मला ऐकायलाच लागतं. पण माझं असं म्हणणं आहे की हाडकुळं जाडं ह्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये इम्युनिटी आणि एनर्जी असणं गरजेचं आहे. आता माझं लेकरू बघा, ही गादी अक्षरशः मलाही उचलत नाही, पप्पासुद्धा त्याचे टंगळमंगळ करतात. आणि ही आणली तर पप्पानीच होत्या, त्यांना इथं झोपायचं होतं हवेला, म्हणून त्यांनी इकडं आणली होती. आणि न्यायला कोण, माझं पोरगं रोजच, हा रोजच नेतं. ते इकडं आणून टाकतात आणि ह्याच्यावरती लोळतात लोळतात आणि मग न्यायला माझा रुद्र असतो. आणि बघू शकता त्याची ताकद, मलाही उचलत नाही ती गादी, ती तो वडत घेऊन जातो, रोज घेऊन जातो, न सांगता आवडीने हे काम तो करतो. आणि मला अजून म्हणतो, मम्मा माझा व्हिडिओ काढ ना, म्हणजे सगळे लाईक शेअर कमेंट करतील. तर तुम्ही नक्की करा, कारण त्याला खूप छान वाटतं.
आणि आपल्या लेकराकडून ना बिलकुल अपेक्षा ठेवू नका की नाही आपलं लेकरू जाड असलं पाहिजे, गुबगुबीत असलं पाहिजे, बिलकुल नाही. त्याच्यामध्ये एनर्जी असली पाहिजे, त्याच्यामध्ये इम्युनिटी असली पाहिजे, बस विषय संपला.
तर आता वाजलेत एक आणि इतक्या लवकर एक वाजते ना की मला तर असं वाटतं माझा दिवस मी उठते आणि लगेचच संध्याकाळ होते असं वाटत राहते मला. कारण की ना आत्ताच म्हणजे आत्ताच रुद्र आणि त्याचे पप्पा दोघं पण आत्ता जस्ट गेलेत. एक एक जण गेला बारा चाळीसला, एक जण गेला बारा वीसला. आणि ते गेल्यानंतर बाकीचा थोडासा पसारा पडला आहे ना तो आवरून मला माझ्या कामाला लागेपर्यंत डायरेक्ट एकच वाजले, एक नाही सव्वा एक. तर उद्या आहे एक तारीख आणि माझा छताडात नसतं धडधड धडधड करते. कारण का माहिती आहे? कारण की उद्या ना चक्क नव्वद हजार रुपयाचा फेडायचं आहे कर्ज, थोडक्यात म्हटलं तरी चालेल, जे क्रेडिट कार्डवरून घेतलं होतं लग्नाच्या वेळेस, दागिने खरेदी करताना घेतलं होतं ते. तर ते चक्क नव्वद हजार रुपये उद्या पे करायचे आहेत. आणि ह्यांना ना काही वाटत नाही बिलकुलसुद्धा काही. बरं माझ्याकडे ना एक रुपया पण ठेवत नाही. म्हणजे आता त्यांच्या माझ्याकडे काय मला वाटते किती होते माहिती आहे, तीस हजार रुपये होते फक्त. तर लगेचच माझ्याकडून त्यांनी काढून घेतले, लगेच काढून घेतले आणि त्यांचे ते देऊन टाकले त्यांनी त्यांनी. आणि आता त्यांना भरायचे आहेत नव्वद हजार रुपये. आता त्यांचा पगार इतका नाही की एकाच एक तारखेला नव्वद हजार आले की एक तारखेला नव्वद हजार कटतील, एवढं काय ते इतका नाही आहे जास्त. तर आता मग झालं आहे, आता मला म्हणतायत मला चाळीस हजार दे, <laughs> मला तीस हजार दे. तर कारण की उद्या एक तारीख आहे आणि ज्या सगळ्यात पहिलं ते मलाच मीच दिसते हा त्यांना पैशाच्या बाबतीत. कधी पण पाहिजे असतील ना मला दहा हजार दे, मला वीस हजार दे, चाळीस हजार दे. तर आत्ता तर अक्षरशः चाळीस हजार रुपये मागतायत आणि द्यावे तर लागणार आहे, तर कोण देणार माझ्याशिवाय, मलाच द्यावे लागणार आहेत. माझं तर किती म्हणजे आम्ही ठरवलं होतं बरं का, मी त्यांना सतत तेच सांगते की नाही दोघांचे मिळून आपण एक लाख रुपये महिन्याला सेविंग करायची, म्हणजे पाठीमागं ठेवायचं, जेणेकरून आम्ही इथं आहे ना तोपर्यंत आमचे सात आठ महिन्यामध्ये किती सात आठ महिने राहू नाही तर किती सात आठ लाख रुपये तरी आमच्याकडे होतील. आणि मग आम्ही इथून ज्यावेळेस दुसरीकडे जाऊ तर तिथं डायरेक्ट एवढे सात आठ लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि आपला फ्लॅट नावावरती करून घ्यायचा, असं आहे एक स्वप्न. पण हे झालं आता, पण इतकं एवढं फिटलं ना मग झालं. एवढं फिटल्यानंतर लगे पुढच्या महिन्यात अजून पस्तीस हजारचा क्रेडिट कार्डचं बिल येलं, म्हणजे प्रत्येक महिन्याला येतं या. आपल्यासारखी लोकांना नुसती द्यायचा. आता त्यांच्या मित्राला ती मित्राच्या बायकोला मोबाईल घ्यायचा होता, तर मग त्यां ते बोलले की तुझ्या क्रेडिट कार्डवरून घे. यांची क्रेडिट कार्ड मी आजच्या आज गॅसवरती ना नाही ठेवणार, जाळूनच टाकणार आहे. कारण त्या क्रेडिट कार्डमुळे इतकं नुकसान होतं ना, एवढं माझं डोकं फिरतं मग मी लई चिडचिड करते. आता मित्रांच्या बायकोला मोबाईल घ्यायचा होता, मग त्यांनी त्यांचं त्यांचं घ्यायचं नाही, ह्यांच्याकडूनच. म्हणजे एकच नाही, प्रत्येक महिन्यात दोन तीन जणांना तर असंच कुणाच्या कुणाला मोबाईलच घेऊन दे आपल्या कार्डवरती, कुणाला हेच घेऊन दे, को तेच घेऊन दे, आणि ते परत फेडायच्या वेळी माझ्याकडे येतात, मला दे दहा हजार, मला दे वीस हजार. तर हे असं आमच्या घरचं आहे. माझं चाललं आहे पार्सल पॅक करायचं. तर सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता की मी पार्सल म्हणजे पैठणीचा एक कप मीटर पण देते का, कारण ब्लाऊज शिवायचा असतो तर बऱ्याच जणांना काय बिझनेस नाही सगळ्यांचा, ब्लाऊज पण शिवायचा असतो. तर हो, मी पैठणीचे एक मीटर देते, खणाचं एक मीटर नाही देत मी कपडा. पैठणीचे यासाठी देते की त्यांना भेटावा. शेवटी माहीतच आपला स्वभाव म्हणजे तसं आहे, शक्यतो नाही देत मी तीन मीटरच्या खाली नाही देत, पण मी पैठणीचं देते, कारण की आता एकच ब्लाऊज शिवायचं असेल तर कुठे जाणार ना घ्यायला वगैरे, त्याच्यामुळं मी देते. तर चला, माझं तर प्रत्येकाच्या घरात म्हणतात ना घरोघरी मातीच्या चुली, तसंच आहे सगळीकडे. चला आता माझं पॅक करायचं चालू आहे, अजून एक दोन पार्सल पॅक करायचे आहेत, कारण की आता ते न्या घ्यायला येऊन जातील, पिकअपवाले येऊन जातील, पोस्टवाले, तर त्यासाठीच मी हे तयार करून ठेवते. आले अस्तर घेऊन, ठेकं बघा अस्तरचं, दोन पिशव्या आहेत. आणि मी आले तोपर्यंत रुद्र पण आला, त्याच्यासोबतच मी आली. आणि मला माहीतच नव्हतं की आप आज हाफ डे. मी आपला पार्सलवाला रिक्षा आला होता, त्यांच्यासोबत गेली, म्हटलं सोडून द्या मला, माझं अस्तर तर येईल. आणि मला आज अस्तर आणायचंच होतं कोणत्याही परिस्थितीत, कारण मला तो गरब्याचा माझा ब्लॅक कलरचा ड्रेस शिवायचा होता.
मम्मा आहे का?
हां,
अरे.
हाफ डे होता ना, सव्वा तीनला सुटली तुझी शाळा आज. तर मला घरी पोहोचायला चार वाजले, ह्याला पण ना सव्वा तीनला शाळा उठलेली, चार वाजले करेक्ट. पाऊण तास कुठे रिक्षा, पाच मिनिटाचा रस्ता आहे, कुठे रिक्षा फिरवतात माहीत नाही, पण खूप लेट होतो. एक तास त्याला रिक्षामध्ये यायला जायला एक दोन तास जातात त्याचे असेच.
मम्मा हाय ना, आता आहे ना रिक्षा तर वायर नव्हती ना, म्हणून ते मला रस्त्यातच घेऊ नका का ना रिक्षा थांबव, या नवीन काका आले मग घ्यायला.
हम्म? असं आहे का, ठीक आहे. तर मी आली तर माझ्या समोरच्या ज्या काकी आहेत ना, म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या आहेत, तर त्या बोलल्या की अगं कामवाली आली का तुझ्याकडे? <laughs> म्हटलं माझ्याकडे दोन दिवस झाला आली नाही आहे, मी दुसरी लावली ती सुद्धा काल आली नव्हती. काल मी तिला फोन केला की म्हटलं का नाही आले, म्हणे आ पाऊस सुरू आहे तर मी आज येत नाही. म्हटलं ठीक आहे बाबा, आजच्या दिवस ठीक आहे, चालते एका दिवस. मग आजसुद्धा त्या आल्या नाही. आज मी फोन करते तरी इन्कमिंग कॉलच बंद आहेत त्या नंबरचे. आणि कालच ती मला म्हटली होती की रिचार्ज नाही, तर म्हटलं रिचार्ज टाकून घे बाई. तर <laughs> काकी म्हटल्या की अगं माझ्या मुलाने तिला रिचार्ज करण्यासाठी वेगळे टीप पैसे दिले होते समोरच्या. तर हे असं आहे बघा, आपलं काम ना आपण नीट केलं पाहिजे, नाहीतर मग ती न केलेलं बरं. हे असंच आहे. तर आजसुद्धा मला सगळं करावं लागणार आहे. आणि एक तर मी थकून आले बाहेरून, अस्तर आणायला गेलते, तिथून मी श्रवण चोकडीला आले, तिथून मला ना एका रिक्षावाल्याला म्हटलं चल माझ्या घरापर्यंत सोड, तर ते नाही डायरेक्ट पन्नास शंभर रुपये असे सांगतात. रस्त्यावर सोडाय पन्नास, घरी सोडाय प शंभर. रस्ता तर आहेत पाच मिनटं चालत, सात आठ मिनटं जास्तीत जास्त. पण आता इतकं मोठं ठेकं घेऊन हे बघा चालायचं कसं, मला बिलकुल आवरत नव्हतं. त्याला म्हटलं राहू दे बाबा मी चालत जाते. मग परत मी थोडं पुढं आली, परत त्याला काय वाटलं काय माहीत, म्हटलं चलो दीदी छोड देतो. म्हटलं चलो बाबा तेवढं तरी. आणि मी इथं रिक्षामध्ये आले आणि तोपर्यंत रुद्र आला, आम्ही दोघे सोबतच आलो.
तर चला आता मला ना आवरायचं आहे बाकीचं. आणि काल आम्ही झोपलो होतो तर माझ्या चेहऱ्यावर एकदम ग्लो ग्लो झाला होता, कारण दुपारचं थोडं जरी झोपलं ना एकदम चेहरा खूप मस्त होतो. पण आज मला झोपता येणार नाही आणि मग रात्री खूप लेट होतो, एक वाजते, कारण गरबा खेळायला जातो ना, दोन तीन दिवस झालं. येत तर काय ना, नुसतं बघायला जातो, खेळायला बिळायला जात नाही. तर आता दोनच दिवस राहिले, तर म्हटलं आज आणि उद्या दोन्ही पण दिवस जाऊया. म्हणून आमचं सुरू आहे की आज पण ट्राय करूयात, पण त्याला मग दुपारचं झोपावं लागते ना, तर रात्री बिलकुल जागू वाटत नाही आणि गरबा चालू होतो साडेदहाला. त्यामुळं आता थोडा वेळ आम्ही झोपतो, कारण आता वाजले पाच सहा साडेचार. थोडं झोपते नंतरच आवरते, नाहीतर काही आवरलं ना, आवरत बसली ना झोपाय नाही मिळणार. आणि ह्याला तर आता असंच घेऊन जाणार आहे. आणि आमची फेवरेटवाली मिठाई दोघांची आणली होती है ना, दाखव. तर पप्पांनी पण आमच्यासाठी एक दिवशी आणली होती, पण ती मला बिलकुल आवडली नाही. त्याच्यानंतर मी पण एका बेकरीतून आणलेली, ती मला बिलकुल आवडली नव्हती. दमणमध्ये खूप जास्त मस्त अशी भेटती ती मिठाई. मग आता मी तिकडे गेली होती अस्त्रा नाही शंभू डेअरीच्या तिकडे, सगळ्यांनाच माहीत आहे भरूचमध्ये फेमस आहे शंभू डेअरी, त्यांच्याकडनं आणलं. थोडी महाग भेटली बरं बाकीच्यांपेक्षा, एकशे दहाला अडीचशे ग्रॅम अशी दिली, बाकीकडे नव्वदला ऐंशीला देतात. पण टेस्ट एक नंबर आहे, उत्तमात उत्तम टेस्ट आहे मिठाईची. आणि अक्षरशः संपले, तीनच राहिले. आणि हे सुद्धा अजून पाच मिनटं राहत नाही, पप्पाच्या तर वाटणीला येतच नाही. तसंही आम्ही त्यांना गोड जास्त देत नाही, कारण त्यांची तब्येत आहे ना, तर त्याच्यामुळे आम्ही त्यांना गोड जास्त खाऊ नाही देत. तरी ते खातात, जबरदस्ती खातात, कारण त्यांच्या आईला वगैरे पण शुगर आहे. तर मला तर खूप जास्त भीती वाटते शुगरची, त्याच्यामुळे आम्ही त्यांना जास्त नाही देत. म्हणजे ना असं नाही की येतच, पण त्यांचं शरीर वगैरे पूर्ण त्यांच्या आईसारखं आहे. कधी कधी काही गोष्टी म्हणजे आपण न न रिस्क घेतलेली बरं असतं, आपलं फॉलो नीट व्यवस्थित करायचं, पथ्य पाळायची. असं नाही की आत्ताच, पण तरी पण आम्ही नाही देत त्यांना. <laughs> का सगळी संपवत आणली.
अरे खावा की तुम्ही पण.
तुम्ही पण खावा आणि तुम्ही पण खावा. <laughs> चला तर मी रुद्र झोपतो, एवढा पसारा पडलाय ना, जास्त नाही आहे, थोडासाच आहे, पण आता ते आवर आवरत नाही. आता मी जाऊन झोपते, कारण मला थकायला झालंय, लांब गेलं ना. त्यासाठीच मला स्कूटी घ्यायची की माझी छोटी छोटी कामं ना मला स्वतः करता येतील. मला आता स्कूटी असती तर मी स्कूटीच्या पुढे ठेवून ठेका आणला असतं, पण असं मला करता येत नाही.
हाँ
तर बॅलन्स करून दिला ह्या दीदींना मी.
<laughs>
आता बॅलन्स नव्हता, इनकमिंग कॉल पण बंद झाले होते, है ना.
हाँ
अभी एक महीना तक चलेगा, ठीक है.
हाँ
ये लो आपका ब्लाउज.
हाँ। और मैंने बोला वो फराक मेरे को सिलवा देना।
तो सिल दूंगी, दिवाली को चाहिए ना, सिल के दे दूंगी.
हाँ, आगे आगे दे देना।
कौन सा वाला चाहिए, वो वाला?
वो वाला तुमने सिलवाया था, नीला भी चले, दो सिलवा लेना, मैं पैसा दे दूंगी।
तर चलेगा वो पार्टी वेयर वाला, पर वो टिकता नहीं है, उसका कपड़ा ऐसा है ना, लाइक्रा का कपड़ा है, मतलब कभी कभी ही पहनना, ऐसे रोज नहीं पहन सकते.
हाँ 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 हाँ। नहीं, रोज नहीं, बाहर जाती हूँ तो पहनना।
अगर रोज पहनने के लिए चाहिए तो ऐसा वाला कपड़े का लेने का.
हाँ हाँ।
अभी रिचार्ज कर दिया ना, वो मैडम बोल रहे हैं कि रिचार्ज आ गया करके.
<laughs>
ठीक है ठीक है, चलो अभी लेट हो जाएगा.
हाँ, मेरे को घर पे वो जलाना है नहीं, खाना बनाना जलाना भी है आज.
खाना बनाना है ना, क्या जलाना है?
वो आठम हो ही नहीं आज.
हा आठम आहे तर इकडे ना अष्टम आहे तर हवन आहे आमच्या पण इधर भी सोसाइटी में हवन था.
हाँ, तो वो जलना है. हाँ. हाँ, हवन करवाना है. हाँ, तो मेरा उधर बाकी है, तो मम्मी उधर होगी.
हम्म. ये लड़का सो गया था हीरो जैसा, तो मैं भी सो गई इसके साथ.
<laughs> इसके जैसा ही है मेरा बच्चा.
हाँ क्या लेके नहीं आते उसको?
हाँ हाँ. नहीं, वो तो वही, वो तो आज ये स्कूल जाता है नहीं, इसलिए.
हाँ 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 हाँ.
लेकिन उसको इधर लाते तो जाता ही नहीं, आती हूँ मम्मी आता हूँ ऐसा बोलते हैं.
<laughs> चलेगा, लेट हो जाएगा, जाओ साढ़े सात बज गए हैं, पावणे आठ.
<laughs> बड़ा हाँ हाँ. हाँ चलो. हाँ चलो.
चलेगा. तर आज खूप लेट झाला होता यांना यायला, पण आल्या, पण येत आहेत त्या पहिल्यासारखं नाही आहे. पहिलं खूप ॲटिट्यूड होता पहिलेवालीला. ही आपलं येतात आणि हसून बोलते, एकदम हसून, काय पण बोललं ना हसत राहते एकदम, नो राग नो, म्हणजे अजिबात राग नाही आणि काय नाही. निकिता पण म्हणते काय गं काय पण बोललं तर ते हसतेच, तर <laughs> हसत राहते ते आपलं. ठीक आहे, तर रिचार्ज संपला होता, मी करून दिला रिचार्ज. ठीक आहे, चला आपण, मला ना एक खूप छान अशी कमेंट, खूप छान असं व्हॉट्सअपला एक ना मेसेज आला होता एका आईचा म्हटलं तरी चालेल, कारण ते माझ्या आईच्या वयाच्याच आहेत. तर त्या त्या माझं माझं ना जास्तीत जास्त व्हिडिओ आहे ना पंचावन्न साठ वर्षाच्या बायकाच बघतात आणि मला खूप छान वाटतं की असं माझं एवढं लहान, म्हणजे आता मी कमीच आहे ना, तर असं बघायला आवडतं वगैरे, कारण की आपली मैत्रीसुद्धा बघा आपल्या एजच्याच बायकांसोबत होते पटकीना. तर तसं माझे ना खूप व्हिडिओ आवडतात.
मम्मा, मम्मा, तुझ्या स्विच ऑफ झाला.
स्विच ऑफ झाला, चार्जिंगला लाव, पण चा चार्जिंग लाव जा.
मम्मी,
तर आम्ही झोपलो होतो, मोबाईल पण चार्जिंगला नाही लावला. आता आम्ही उठलोय आणि रुद्र उठला आणि ॲपल खायला दिले आणि म्हणतोय आंबट आहे, कच्चं होतं थोडंसं त्याच्यामुळे ना.
मला
तर मग त्यांचा मला मेसेज आला होता व्हॉट्सअपला की काजल, आपण जे काही कमवतो त्यातलं, तर आता मी सांगितलं ना की इकडे रिक्षावाल्याला जातात, ह्याला जातं, त्याला जातं, तर त्या बोलल्या की आपण जे काय कमवतो तर ते देव आपल्याकडून असं म्हणजे सगळ्यांची मदत व्हावी. जसं की आता कामवाली मी ठेवली तर त्यांना माझ्या थ्रू काही चार पैसे मिळतात, जे की म्हणजे ती होत असतं, म्हणजे देव करत असतो हे सगळं, असं त्यांना थोडक्यात सांगायचं होतं. एवढा मोठा त्यांनी मला कमेंट केली होती आणि वरतून त्या मला म्हणत होत्या की मी तुला बोर तर नाही केलं ना लेक्चर देऊन, तर म्हटलं अजिबात बोर वगैरे केलं नाही, छान लेक्चर दिलं म्हटलं आणि मी वाचलं होतं एवढं मोठं लेक्चर. तर ठीक आहे, मला खूप छान वाटतं की तुम्ही इतकं जास्ती प्रेम करता माझ्यावर, इतकं समजून घेता वगैरे, खूप मस्त वाटतं. तसं ना मी इथं आले ना, म्हणजे आता दम इकडं भरूचला वगैरे आले नाही, तर मी इकडे येते ना तर माझ्या व्ह्यूजला व्हिडिओला व्ह्यूज येत नाही बिलकुल पण. आणि मी गावाला गेले ना माझ्या व्हिडिओला इतक्या हाय लेवलचे व्ह्यूज येतात की तुम्हाला वाटत असेल की मी गावालाच राहावं. आता मलाच असं वाटायचं वाटते की मी गावालाच राहावं म्हणजे माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येतील. कारण मागच्या महिन्यामध्ये मला खूप छान व्ह्यूज आले गावाकडे गेले ना आत्ता तर माझं पेमेंटही खूप म्हणजे एकदम हायेस्ट डॉलर पहिल्यांदा मला इतके डॉलर यूट्यूबला म्हणजे भेटले आहेत. अगदी तीनशेच्या वरती गेले आहेत एका चॅनलचे, बाकीचे एकाचे शंभरच्या वर, एकाचे ऐंशीच्या वर वगैरे असे आहेत. तर म्हणजे पहिल्यांदा मला इतके जास्त डॉलर आले आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की मी गावालाच राहावं, हे का नाही? त्याशिवाय तुम्ही काय सपोर्ट करणार नाही, त्याशिवाय तुम्ही काय माझे व्हिडिओ बघणार नाही. मान्य आहे, असं रोजचंच घरातलं रोजचंच ते काम थोडंसं असं होतं, बोर होतं, पण मी तरी वेगळं वेगळं दाखवण्याचं ट्राय करत असते की चला वेगळं दाखवूया. चला आता मला हे काढायचे अस्तर बाहेर, कारण त्याच्यात मी इतके वेगळे वेगळे कोंबलेत ना की ते गुड्या पडून जातील सगळ्यांना. मला इतकं वैताग आला. दोन पिशव्या दिल्या होत्या हातामध्ये पण मला आणता येत नव्हतं. मग मी ठेकं काढलं, ठेक्यातच भरलं सगळं. <laughs> असं केलंय ना आणलंय. चला आता मला ह्या काढायचं आणि रुद्राला काहीतरी खायला द्यायचं, कारण त्याची तिकडे चिडचिड चालली की मला ॲपल का दिलं आंबट लागते, दुसरं काहीतरी द्यावं लागेल बनवून.
आज ना मी सकाळपासून काहीच काम केलं नाही. सकाळी थोडं खणाचं पैठणीचं पॅकिंग केलं, त्याच्यानंतर काही म्हणजे काहीच नाही. मला असं वाटतं की मी आज काहीच का नाही काम केलं, म्हणजे मला स्वतःलाच बरं वाटत नाही. त्यामुळं मी ठरवलं की नाही दोन फ्रॉक तरी शिवायच्या तेव्हा झोपायचं. असं कधी होत नाही की मी काहीच नाही शिवलं आणि आज अक्षरशः असं झालं होतं. आणि त्यामुळं आज मी करणारच या दोन फ्रॉक आणि मगच झोपणार. झोपणार तर नाही, कारण रुद्राचं सुरू आहे की मम्मा चल ना गरब्याच्या तिकडं डान्स करायला वगैरे, आणि तो रडतोय, पण निकिता काय यायला तयार नाही. आणि तिच्याशिवाय मी मला एकटी नाही जावं वाटत, कारण मग तिची थोडीशी तब्येत नाही ठीक, तिला पण असं म्हणजे अशक्तपणा आल्यासारखं, थोडंसं जेवण वगैरे जात नाही, त्याच्यामुळे ती आज म्हणे की राहू दे. आणि आता उद्या पराष्टमीचा नवमीचा दिवस आला तरी पण अजून आम्ही तर जातच नाही, सारखं पोरांमुळे आम्ही थोडंफार जातो, पण आता तर आज ती नको म्हणत होती आणि त्याच्यामुळे रुद्र इतका रडत होता, त्याला समजावता समजावताच किती वेळ गेला निघून, तो ऐकतच नव्हता, चलच म्हणत होता. तर जाऊ दे आता माझं हे काम ना दहा अकरापर्यंत असं चालू राहील, कारण मी ठरवलं आहे ना आज झोप पण येणार नाही. मी दुपारची झोपली ना मला संध्याकाळी बारा बारा एक एकपर्यंत झोपच येत नाही, म्हणून मी बिलकुल झोपत नाही दुपारचं, म्हणजे कधीच नाही. एखाद दिवस जास्त कंटाळा आला तर, नाहीतर आता इथे आल्यापासून तर मी कधीच नाही झोपत, बिलकुल नाही. आणि तेव्हापासून मला फ्रेश पण वाटतं आणि काम पण करावंसं वाटतं. नाही तर दुपारचं झोपलं ना संध्याकाळी आळस येतो आणि मग संध्याकाळी लवकर झोपच येत नाही. चला आता माझं हे काम असंच चालू राहील. भेटूयात आपण उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.